तर मित्रांनो, good morning, welcome back to our channel. तर मित्रांनो, आज तुम्ही माझा अवतार बघत आहात, तर मी या अवतारामध्ये काय करणार आहे? तर विषय असा आहे की आज साफ करायचं आपल्याला आपलं घर, जे वरती फुल कचरा आहे.
तुला पप्पाला जाऊ दे,
आणि बघूयात आजच्या साफसफाईचा माझ्यावरती अत्याचार कसा होतोय तो तुम्हाला दाखवतोच मी तुम्हाला.
पप्पाला जाऊ दे ना. पूर्वीच्या पप्पा जाईत ना.
तुला
हा, पागल झालेत.
आमच्यावरती फुल अत्याचार होतो, काय करणार?
तिकडं कुठं ठेवता आता? मग काम लागत ना ह्या. हा, ह्या पहिला साफ करा, मग नंतर परत इथं ठेवून द्या.
तर या साफ करायला लागेल ना, हेडपट
तर पावसात काम लागतील.
बघत लागेल या बघत लागेल टाकू बोल.
हा, जा आता इथनं. ए पूर्वा, इथे ये तू.
अशी एक कप डोक्यात टाकाल ना, जास्त जीव तुझा पुरा, तुझा पुरा टाकणार.
हिम्मत आहे तेवढी, हिम्मत आहे तेवढी टाकायची.
बघायचंय काय? बघायचंय?
हे बघा, इथं माझ्याजवळ पण आहे. हा एवढं झालं टाकन ना, बघणार नाही.
टाकू
जातो इथं इथून. पटपट पटापट आवरा, पटापट काम आवरा बोललो.
येऊन कर ना, बघ ना, माहित पडेल कसा करतात ते. मला सांगते
नाही, आम्ही एक दिवस नाही, रोज करतो. रोज करा, माहीत पडन.
रोज करतो आम्ही, पण एक दिवस नाही, रोज करतो.
या रोज करता तुम्ही, वर्षात नाही एकदा करता आणि रोज करता.
मग घरात भांडी कपडा कोण धुतो?
क्या बोला तूने?
मी धुतो. तू धुतोस काय?
नाही, मोठे होशियार आले, मी धुतो आले.
चक्कर येत आहे मला आता. बसतो आहे चल.
ओय वरती बसू नका.
पाणी दे, पाणी दे, चक्कर येत आहे.
पटापट आवरा ना, बसतायत मोठं.
माझ्यावरती पुरा पुरा जुलूम करते. आज रविवार आहे, आराम नाही करू दिलाय, पूर्ण जुलूम केला माझ्यावरती. अत्याचार, हॅशटॅग अत्याचार.
काम करा काम.
तर मित्रांनो आपले पत्रे वगैरे साफ करून झालेलं आहे. तर आता तुम्हाला दाखवतो बघा, तुम्ही बघू शकताय आता आम्हाला स्पेस थोडा जास्त भेटले. पहिला खूप पसारा होता, इथे एक टेबल होता. आता तुम्ही बघू शकता आमचं खूप खूप भारी वाटतं आता. आता आम्ही घरबीत नाही तर झोपू पण शकतो, नाईट आऊटमध्ये तर जेवण करू शकतोय, मस्त पार्टी करू शकतोय. प्लस बघा किती मस्त वातावरण वाटतं आज. तर हे आहे आपलं रोजचं रुटीन. हे आमच्या टाका, तुम्हाला फर्स्ट ब्लॉगमध्ये सांगितले असेल की अख्खा वेरूळमध्ये गटरचं पाणी आपण पितोय, फिल्टर होऊन सांगितोय ते. हां, तर तुम्हाला दाखवतो आमची छकुली दमून दमून झोपले, छकुली झोपले माझी. तर आता बघूयात खाण्यापिण्याचा काय प्रोग्राम आहे ते आमचा. अरे मित्रांनो, माझ्या बायकोने सांगितलेलं आहे मला काम, परत एवढा अत्याचार करून सांग परत मला तिने काम सांगितले. म्हणते कांदा कापून ठेवा, मिरची कापून ठेवा, आणि मी बनवते भडकू. भडकू मीन्स तुम्हाला लापसी माहिती असेल, ते लहान पोराला खाऊ घालतात ना, तशा आता आम्हाला खाऊ देणार आहे ती. आता बघूयात, कांदा वगैरे कापूयात आणि बनवूयात तिची रेसिपी. तोपर्यंत तुम्ही विश्रांती घ्या. तर भडकू बनवण्यासाठी रेसिपी 2 मिरच्या सांगितल्या, एक कांदा. आता बघूया मिरची कांदा कापून संग माझी बायको माझ्यासाठी काय खायला बनवते. आपण थोड्या टायमात रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, पण माझी रेसिपी कॉपी करू नका. अरे मी मस्त बनवणार आहे, मी नाही बनवणार, माझी बायको बनवणार आहे, मी नाही बनवणार. तर भेटूयात आपण थोड्या टायमात. रोज रोज देखू तुले पावसात देना माले, ना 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 ना, औ दिल पागल होईना सनम तू, तू माना सनम रे जनम तू, तू मना जानम रे जानम तू तू मनी जानम रे. हे खानदेशी सॉन्ग आहे मित्रांनो, खानदेशी. तर मित्रांनो, आपण भडकू बनवायची रेसिपी ही आहे. ही सामग्री आहे मिरच्या, कांदा आणि भडकू.
अजून जरा टाकू.
आम्ही सिंपल बनवतो आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला काही ॲड करायचं असेल तर तुम्ही आपल्या मनाने करू शकता. तर
आपल्या मनाने नाही, टोमॅटो, बटॅटो, लसूण.
बटाटे, टमाटर, अजून काय, टोमॅटो, बटाटे, लसूण हे सर्व तुम्ही ॲड करू शकतात.